आज आपण तयार करणार आहोत वर्षभर टिकणारं चटपटीत कैरीचं किंवा आंब्याचं लोणचं. लोणचं वर्षभर टिकण्यासाठी भरपूर साऱ्या टिप्स या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. चला तर मग Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी आंब्याच्या फोडी करून आणलेल्या आहेत. हे 2 किलो आंब्याच्या फोडी आहेत. आता मी एका भांड्यामध्ये काढून घेते. हा जो आंबा मी घेतलेला आहे तो राजापुरी आंबा आहे. ह्याला गर चांगला असतो, शिवाय ह्याची साल जी आहे ती जाड असते. अशा जाड सालीचा आंबा लोणच्यासाठी चांगला असतो. तर या फोडी मी व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेल्या आहेत, निवडून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ. तर मीठ लोणच्यासाठी वापरताना ते खड्याचं मीठ वापरायचं, म्हणजे मग लोणचं जे आहे ते व्यवस्थित टिकतं पण आणि लोणच्याची चव देखील वाढते. आता इथे मी 50 ग्रॅम इतकं हे मीठ घेतलेलं आहे. आता हे आपल्याला ह्या फोडींमध्ये घालायचं. यानंतर 1 चमचा मी हळद घेतलेली आहे, ती सुद्धा ह्यामध्ये घालायची आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या फोडी ज्या आहेत त्या आपल्याला हळद आणि मिठामध्ये मुरवत ठेवायच्या आहेत एक दिवसांकरता. मिक्स करून झाल्यानंतर ह्या फोडी ज्या आहेत त्या भांड्यामध्ये जास्त आहेत, त्यामुळे मी दुसऱ्या भांड्यामध्ये काढून ठेवते. 2 भांड्यांमध्ये मी हे काढून घेतलेले आहेत आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून ह्याला झाकून ठेवायचं रात्रभर. आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघा मिठाचं हे पाणी झालेलं आहे. आता या फोडी ज्या आहेत त्या आपल्याला चाळणीमध्ये काढून घ्यायच्या आहेत. तर एका चाळणीमध्ये या फोडी मी काढून घेते आणि याच पद्धतीने बाकीच्या सर्व फोडी मी काढून घेतलेल्या आहेत. आता हे मिठाचं जे पाणी आहे हे आपल्याला फेकून द्यायचं आहे. आता फोडी आपल्या मस्त अशा मुरलेल्या आहेत मिठामध्ये. फोडींमधलं पाणी सगळं निथळून गेल्यानंतर स्वच्छ कॉटनच्या कपड्यावर ह्याला सुकत घालायचं आहे. पण सुकत घालताना ते उन्हात सुकत घालायचं नाहीये, तर पंख्याखालीच आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. यानंतर आपल्याला बघायचं आहे मसाल्याचं साहित्य. इथे मसाल्याचं सर्व साहित्य अगोदरच आपल्याला काढून ठेवायचं आहे, वेळेवर कुठलीच गोष्ट करायची नाहीये. आता इथे मी घेतलेलं आहे राई पूड. तर ही राई पूड थोडीशी जाड आहे, त्यामुळे मी 1-2 वेळा मिक्सरला फिरवून घेते. ह्याचं प्रमाण जे आहे ते मी मसाला तयार करताना तुम्हाला सांगणार आहे. तर आता ही राई पूड जी आहे ती 2 वेळा मी मिक्सरला फिरवून घेतली आणि अशा पद्धतीने बारीक करून घेतलेली आहे. बारीक करून घ्यायची आहे, मात्र ह्याची पावडर होता कामा नये हे लक्षात ठेवायचं. यानंतर याच पद्धतीने मेथी पूड घेतलेली आहे, ती देखील 2 वेळा मी मिक्सरला फिरवून घेते आहे. मेथी पूड पण आपण बारीक करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. एकदम पावडर करायची नाही, नाहीतर मेथी मग कडू लागेल. यानंतर इथे मी मोठं मीठ घेतलेलं आहे खड्याचं, ते देखील एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं, म्हणजे मीठ व्यवस्थित विरघळेल.
तर हे एका बाउलमध्ये आपण काढून घेतलेलं आहे. यानंतर इथे गूळ जो आहे तो सुद्धा चांगला बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला. तर ही सर्व तयारी आपल्याला आधीच करून ठेवायची आहे. गूळ बारीक करून झालेला आहे. यानंतर वेलची जी आहे ती सुद्धा आपल्याला अशी सोलून घ्यायची आहे आणि तिचा एक एक दाणा सुट्टा करायचा आहे. तर इथे मी हा एक एक दाणा सुट्टा करून घेतलेला आहे. यानंतर इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता हे तेल जे आहे ते अर्धा लिटर तेल आहे. तेल जे आहे ते त्याला धूर सुटेपर्यंत कडकडीत गरम करायचं आहे. यानंतर गॅस बंद करायचा. यामध्ये मी 2-3 मेथीचे दाणे टाकलेले आहेत. आता हे दाणे जे आहेत ते काळे पडलेले आहेत, तुम्हाला जर दिसत असेल तर, कारण मेथी ही करपलेली आहे. 5-7 मिनिटं ह्याला चांगलं थंड करायचं आणि त्यानंतर पुन्हा चेक करून बघायचं. बघा आता मेथीचे दाणे करपणार नाही आहेत. जर करपले तर अजून थोडा वेळ थांबू शकता तुम्ही, मात्र जर करपले नाही तेव्हाच आपल्याला ही मेथी यामध्ये घालायची आहे. गॅस बंद केलेला आहे आणि तेल आपण थोडंसं थंड करून घेतलेलं आहे. इथे मेथी मी 50 ग्रॅम घेतलेली आहे. गॅस बंद आहे आणि आता तेल आपलं भरपूर गरम आहे, त्यामुळे हे सतत ढवळवत राहायचं आहे आणि मेथीला आपल्याला थोडंसं लालसर रंग येईपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे राई पूड. तर इथे मी 200 ग्रॅम राई पूड घेतलेली आहे. आता गॅस बंदच आहे, हे सतत मी ढवळवत राहते आणि राई पूड देखील आपल्याला थोडंसं रंग बदलेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. तर आता तेलाचं टेम्परेचर बऱ्यापैकी कमी झालेलं आहे, त्यामुळे आता आपण पुन्हा गॅस चालू करून ह्याला थोडंसं लालसर करून घ्यायचं आहे. तर इथे बघा गॅस बंद होता, आता मी हा पुन्हा गॅस चालू केलेला आहे, पण तो एकदम मंद ठेवलेला आहे. इथे तेल जे मी वापरलेलं आहे ते शेंगदाणा तेल वापरलेलं आहे आणि लोणच्यासाठी शेंगदाणा तेलच वापरायचं. तर इथे बघा थोडासा रंग ह्याचा बदललेला आहे. जास्त काळपट करायचं नाही, नाहीतर मग मेथी पूड जळून जाईल. यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे मीठ. तर हे मी 100 ग्रॅम मीठ घेतलेलं आहे, लागेल तसं आपण वापरणार आहोत. सध्या मी कमी वापरते, नंतर आपण वापरू शकतो. मीठ लवकर विरघळेल म्हणूनच आपण बारीक करून घेतलं, म्हणजे आपल्याला व्यवस्थित अंदाज येईल मिठाचा. आता मीठ आपल्याला कच्चं इथे वापरायचं नाही, कारण की आपण हे लोणचं जे आहे ते वर्षभर टिकवणार आहोत. इथे मी घेतलेला आहे चमचे, तर मोठा चमचा आणि लहान चमचा. त्यातला लहान चमच्याने बघा इथे मी हिंग घेतलेला आहे 1.5 चमचा. त्यानंतर त्याचप्रमाणे आपल्याला हळद घालायची आहे त्यात, तर हळद देखील मी 1.5 चमचा वापरणार आहे, 1 चमचा आणि ही अर्धा चमचा. आता हे व्यवस्थित आपल्याला ढवळवून घ्यायचं आहे, चांगलं परतून घ्यायचं आहे. प्रत्येक जिन्नस हे तेलामध्ये चांगली परतून घेतली तरच लोणचं वर्षभर व्यवस्थित टिकणार आहे. कारण काय, आपण कच्च्या वस्तू त्याच्यामध्ये वापरल्या तर मग त्याच्यावर बॅक्टेरिया असतात, त्याच्यामुळे लोणचं खराब होऊ शकतं. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. बंद झाल्यानंतर इथे आपल्याला गूळ घालायचा आहे. हा गूळ जो आहे तो मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे 2 किलोच्या हिशोबाने, 1 किलोला पाव किलो सर्व गूळ ह्यामध्ये घातलेला आहे. आणि आता हा गूळ जो आहे तो आपल्याला सतत परतत वितळवून घ्यायचा आहे.
इथे लोणचं जे आहे ते आपण चटपटीत म्हणजे आंबट, गोड, तिखट अशा पद्धतीचं तयार करणार आहोत, त्यामुळे मी इथे गुळाचा वापर केलेला आहे. हे लोणचं अतिशय स्वादिष्ट लागते, एकदा जरूर ट्राय करून बघा. आता गॅस बंद आहे आणि मी हे सतत हलवत आहे. आता तेल आपलं इतकं गरम आहे की ह्यामध्ये गूळ आपोआपच विरघळेल. बघा गॅस बंद ठेवलेला आहे मी आणि हे सगळं व्यवस्थित असं मंद आचेवरच सगळं करायचं. जिथे जिथे गॅस बंद करायचा आहे तिथे बंद ठेवायचा. आता बघा गूळ जो आहे तो बऱ्यापैकी विरघळलेला आहे. गॅस मात्र मी बंदच ठेवलेला आहे. बंद गॅसवरच आपल्याला हे करायचं आहे. आता इथे मी लाल मिरचीचं तिखट घेतलेलं आहे आणि ते 100 ग्रॅम घेतलेलं आहे. तर 1 किलोला 100 ग्रॅम असं 2 किलोला 200 ग्रॅम आपल्याला वापरायचं आहे. तर हे तिखट मिरचीचं आहे. आता यापुढे आपण जे वापरणार आहोत ते काश्मीरी रेड चिलीचं वापरणार आहोत, कारण की काश्मीरी रेड चिली पावडर ही फक्त रंग देते, तिखटपणा त्याला नसतो. त्यामुळे हे आता व्यवस्थित आपल्याला ढवळवून घ्यायचं आहे. गॅस मात्र बंद ठेवायचा, नाहीतर मग मिरची पूड जी आहे ती करपू शकते. यानंतर आपण 100 ग्रॅम काश्मीरी रेड चिली पावडर ह्यामध्ये घातलेली आहे आणि आता हे व्यवस्थित सर्व एकत्र करायचं आहे. याला चांगलं ढवळवत राहायचं, अगदी एकजीव करून घ्यायचं आहे आणि हे बंद गॅसवरच आपल्याला करायचं आहे. काश्मीरी मिरची पावडरने रंग खूप लोणच्याला छान येतो, त्यामुळे ती अवश्य वापरा. यानंतर ह्यामध्ये आपण गरम मसाला वापरणार आहोत. तर इथे दालचिनीचे 2 तुकडे मी घेतलेले आहेत, 10-12 लवंग घेतलेले आहेत, 6-7 वेलच्या घेतलेल्या आहेत, त्याचे दाणे आपण काढून ठेवले होते आणि हे सर्व ह्यामध्ये वापरायचं आहे आणि चांगलं ह्याला परतत परतत राहायचं आहे. आता इथे आपलं तेल देखील गरम आहे, आपला पॅन गरम आहे आणि खालची जी शेगडी आहे ती सुद्धा गरम आहे. त्यात ह्या गरम ह्याच्यावर सतत ढवळत राहायचं. आता गॅस आपला बंदच आहे, याला बिलकुल आपण चालू केलेलं नाही आहे आणि एक 10 मिनटं मी ह्याला चांगलं असं परतत राहिलेली आहे. आता ह्याला आपण चेक करून पाहायचं, जर मीठ कमी वाटलं तर पुन्हा मीठ घालायचं आहे. मीठ गरम असतानाच घालायचं, वरून कच्चं मीठ घालायचं नाही. वरून कच्चं मीठ घातलं तर मिठामध्ये जे काही बॅक्टेरिया असतील त्यामुळे लोणचं खराब होऊ शकतं आणि बरेच जण सांगतात आमचं लोणचं वर्षभर टिकत नाही, खराब होतं. तर ही छोटी छोटी कारणं असतात ज्यामुळे लोणचं टिकत नाही. तर जे मीठ घालायचं आहे आपल्याला ते ह्यामध्येच आपल्याला घालायचं. आता हे सगळं गरम आहे त्यामुळे सतत ह्याला ढवळवत राहायचं आणि हा लोणच्याचा मसाला आपला आता तयार झालेला आहे. याला आपल्याला 3 ते 4 तास चांगलं असं थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपल्या आंब्याच्या फोडी पण मस्त अशा फॅनखाली सुकत आहेत. आता 3-4 तासानंतर हा मसाला जो आहे तो बघा असा मस्त कोरडा झालेला आहे. याला थोडंसं सुटं करून घ्यायचं. इथे आता आंब्याच्या फोडी ज्या आहेत त्यासुद्धा मी काढून घेतलेल्या आहेत पूर्णपणे. आता मसाला पण थंड झालेला आहे. आता या दोघांना एकत्र करायचं आहे. गुळाचे जे ढेप असतील ते तसेच ठेवायचे, ते एक दिवसानंतर व्यवस्थित आंब्याच्या संपर्कात आल्यानंतर विरघळतात, त्यामुळे त्याचं टेन्शन घ्यायचं नाही. आता हा सर्व मसाला मी ह्यामध्ये काढून घेते.
आणि एक गोष्ट सांगायची मी विसरली, भांडी घेताना ती स्टीलचीच भांडी वापरायची आहेत आणि तीसुद्धा एकदम कोरडी भांडी वापरायची आहेत. ह्यामध्ये पाण्याचा कुठेही अंश असता कामा नये, ह्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. मिक्स करून झाल्यानंतर इथे मी बघा एक मोठा लिंबू घेतलेला आहे. ह्या लिंबूचा रस आपल्याला ह्यामध्ये घालायचा आहे. तर लिंबूच्या रसामुळे ह्याची चव पण वाढते, शिवाय लिंबू हे लोणचं टिकवण्याचं काम करतं, प्रिझर्वेटिव्ह म्हणून त्याचा वापर केला जातो. त्यामुळे एक मोठा लिंबूचा रस ह्यामध्ये आपण घालायचा आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स करून झाल्यानंतर बरणीत भरताना बरणी स्वच्छ धुवून घ्यायची आणि बरणी उन्हामध्ये मस्त अशी कोरडी करून घ्यायची. त्यानंतरच ह्यामध्ये आपल्याला लोणचं भरायचं, म्हणजे मग लोणचं जे आहे ते वर्षभर व्यवस्थित टिकतं. शिवाय लोणचं आपण काढताना आपण जो चमचा वापरणार आहे तो चमचा देखील कोरडा असणं फार गरजेचं आहे. तर ह्या छोट्या छोट्या टिप्स ज्या आहेत त्या आपण फॉलो केल्या तर लोणचं वर्षभर व्यवस्थित टिकतं. पाणी लोणच्याला लागता कामा नये ह्याची मात्र काळजी घ्यायची. आता इथे मी ह्या बरण्या भरून घेतलेल्या आहेत. आता ह्यामध्ये तेल जे आहे ते हळूहळू वरती चढत जाईल, त्यामुळे आपण दुसऱ्या दिवशी ह्याला बघूया की दुसऱ्या दिवशी ह्याच्यात तेल किती चढतं, त्यानुसार आपल्याला ह्यामध्ये तेल घालावं लागेल. तर इथे दुसरा दिवस झालेला आहे. दुसऱ्या दिवशी बघा ह्या बरणीतलं तेल जे आहे, तिन्ही बरणीतलं तेल जे आहे ते वरती चढलेलं आहे. तर लोणच्यामध्ये तेल जे आहे ते आंब्याच्या फोडीच्या वरती असायला पाहिजे. फोडी कुठल्याच वरती असता कामा नये, नाहीतर मग त्याला बुरशी लागते. तर इथे तेल बघा व्यवस्थित असं चढलेलं आहे आणि चढलेलं नसेल तर मात्र तुम्हाला वरून तेल घालावं लागेल. तर आता बघूया आपण हे लोणचं कसं झालेलं आहे ते. लोणच्याचा चमचा जो आहे तो कोरडा असावा, स्वच्छ असावा. तर आता असं तुम्हाला काही दिसणार नाही, त्यामुळे मी एका वाटीमध्ये ह्याला काढून दाखवते. तर हे लोणचं बघा किती चटपटीत असं तयार झालेलं आहे, आंबट, गोड आणि तिखट. लोणच्याला खार पण भरपूर आपण बनवलेला आहे, कारण की लोणच्याच्या फोडी ज्या आहेत त्याच्या धुतलेल्या वाटता कामा नये, म्हणून खार भरपूर असावा. मग लोणचं छान असं चवीला पण लागतं. तर इथे बघा मी तुम्हाला काढून दाखवते आता हे लोणचं किती मस्त तयार झालेलं आहे, एकदम चटपटीत तयार झालेलं आहे. बघून तोंडाला पाणी सुटेल इतकं मस्त हे लोणचं तयार झालेलं आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोणचं काढून झाल्यानंतर जो खार बाजूला चिकटलेला असतो तो एका स्वच्छ कपड्याने किंवा मग टिश्यू पेपरने ह्याला असं पुसून घ्यायचं, बरणी स्वच्छ करायची आणि बंद करून घ्यायची. जर खार तसाच राहिला तर तुमचं लोणचं खराब होऊ शकतं. तर लोणचं भरताना अशा छोट्या छोट्या गोष्टींचा आपण विचार केला तर लोणचं वर्ष काय 2 वर्ष पण टिकतं. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Bye bye.